विदुर म्हणाला, धृतराष्ट्रा, दुर्योधन चोर आहे. प्रभू तर पांडवांनाच सिंहासनावर बसवितील, कारण त्यांनी प्रभूला आपले मानले आहे. धर्मराज तुमच्या अपराधाची क्षमा करण्यास तयार आहे, कारण धर्मराज अजात शत्रू आहे. भागवतात दोन अजात शत्रू दाखविले आहेत, एक धर्मराज युधिष्ठिर व दुसरा प्रल्हाद. विदुर पुढे म्हणाला, धृतराष्ट्रा, तू दुर्योधनाचा मोह सोड, नाहीतर नाहीतर सर्व कौरव कुलाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. धृतराष्ट्र म्हणाला, दादा, तुझे म्हणणे खरे आहे, पण दुर्योधन माझ्याजवळ येताच माझे सर्व ज्ञान नाहीसे होते. पापाचा पिता लोभ आणि माता ममता. लोभ आणि ममता पापाला प्रेरणा देत असतात. सेवकांनी दुर्योधनाला समाचार कळविला की विदुर त्याच्या विरुद्ध बोलत आहेत. दुर्योधनाची तळपायाची आग मस्तकात गेली व त्याने विदुर काकास ताबडतोब राजसभेत बोलावून त्यांचा अपमान केला. यक्षाने एक प्रश्न युधिष्ठिराला विचारला होता की नेहमीसाठी नरकात कुणाला राहावे लागते? युधिष्ठिराने सांगितले होते, आमंत्रण देऊन जाणून बुजून दुर्बुद्धीने कुणाचाही अपमान करणाऱ्याला नेहमीसाठी नरकात राहावे लागते. दुर्योधन विदुर काकांना म्हणाला, तुम्ही दासीपुत्र आहात, माझे अन्न खाऊन माझीच निंदा करता, माझ्या विरुद्ध कारवाया करता. विदुर तर असा धीर गंभीर होता की तो निंदा सहन करीत असे. सभेत निंदेने विचलित न होता ती जो सहन करतो तो संत होय. समर्थ असूनही जो सहनशील आहे तो संत होय. तो भगवंताचा अवतार समजावा. शक्तीचा दुरुपयोग करणारा दैत्य असतो. शक्ती, संपत्ती आणि काळ यांचा विवेकपूर्ण उपयोग करणारा देव बनू शकतो. जय जय राम कृष्ण हरी.